श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. वसंत पंचमीच्या दिवशी शिवलिंगावर आपल्या मुलाच्या हातून हे उपाय करून घ्यावेत. वसंत पंचमीचा दिवस सरस्वतीचा दिवस असतो, तर त्या दिवशी जे मुलं अभ्यासात कमजोर असेल त्यांच्या हातून वसंत पंचमीच्या दिवशी मोहरीची एकतीस फुले भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित केले तर ते मूल अभ्यासामध्ये पुढे निघून जातात. तर त्या मुलाला कधीही अभ्यासाला बसावेसे सांगावे लागत नाही, ते स्वतः अभ्यासाला बसतात. केवळ वसंत पंचमीच्या दिवशीच मोहरीचे फूल अर्पण केले जाते. मुलांसाठी केवळ वसंत पंचमीच्या दिवशीच हा उपाय केला जातो. बाकी इतर वेळेस रोगमुक्तीसाठी हा मोहरीच्या फुलांचा उपाय केला जातो आणि केवळ वसंत पंचमीच्या दिवशीच मोहरीचे फूल अर्पण केले जाते. मुलांसाठी केवळ वसंत पंचमीच्या दिवशी हे उपाय केले जातात. बाकी इतर वेळेस रोगमुक्तीसाठी हे मोहरीच्या फुलांचे उपाय केले जातात. छोट्या छोट्या मुलांनी माता सरस्वतीची आराधना करावी. कधी जिंदगीमध्ये वेळ मिळाला तर आपल्याला मोहरीचे फूल कुठूनही प्राप्त झाले तर पिवळ्या कलरचे असते. आपण प्रयत्न करावे की ज्या दिवशी माता सरस्वतीचे प्रागट्य दिवस असतो म्हणजे जन्मदिवस असतो त्या दिवशी वसंत पंचमीच्या दिवशी तर त्या दिवशी माता सरस्वतीचे स्मरण करावे आणि ते मोहरीचे फूल महादेवाला अर्पण करावे. जसे माता सरस्वतीला ज्ञान दिले जाते तसेच महादेव आपल्यालाही ज्ञान देतील. मोहरीचे फूल देवादिदेव महादेवाला समर्पित करावे. वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांना शुभ मुहूर्तावरती देवी सरस्वतीची पूजा करायला लावावी. पूजा करताना देवी सरस्वतीला पिवळ्या रंगाचीच फुले किंवा मिठाई अर्पण करावी. याशिवाय देवी सरस्वतीला केशराची खीर आणि पिवळा तांदूळ अर्पण करा. असे केल्याने माता सरस्वती प्रसन्न होते आणि ज्ञान आणि कलाचे आशीर्वादही देते. वसंत पंचमीच्या दिवशी दान करणे अत्यंत शुभ आणि फलदायीही मानले जाते. या दिवशी गरजू मुलांना पेन्सिल, पुस्तके इत्यादी स्टेशनरीच्या वस्तू दान कराव्यात. असे म्हटले जाते की ह्यामुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या करिअरमध्ये आणि व्यवसायात यश मिळते. वसंत पंचमीला तुमच्या मुलांना विद्याची देवी सरस्वतीची पूजा करायला लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच पूजा करताना मुलांनी देवी सरस्वतीला पिवळी फुले, केशर इत्यादी अर्पण करावेत. याशिवाय देवीला गोड पिवळा भातही अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की असे केल्याने देवी सरस्वती प्रसन्न होतात आणि तुमच्या मुलांना मानसिक विकासाचे आशीर्वाद देतात.
वसंत पंचमीच्या दिवशी या खास दिवशी पूजा करताना आणि तेवीस सरस सरस्वतीचे पांढरे चंदन अर्पण केल्यानंतर ओम सरस्वतीये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हटले जाते की या उपायाने म्हणजे शिक्षण क्षेत्रात यश मिळते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचण येत आहेत, ज्यांच्या समस्या ह्या मंत्रांच्या गुणामुळे तुटतात, तसेच प्रगतीचे मार्गही उघडू लागतात. सरस्वती मातेच्या पूजेसाठी पिवळ्या चंदनाची पेस्ट आधीच तयार करा आणि या चंदनाने मातेची पूजा करा. पूजा करताना देवीच्या चरणांना चंदनाची बाटलीने स्पर्श करा आणि ते चंदन दररोज स्नान केल्यानंतर देवी सरस्वतीचे ध्यान करा. जेव्हा तुम्ही परीक्षा देण्यासाठी जाल तेव्हा ते तुमच्या कानापाशी लावा. असे केल्याने तुमची व तुमच्या परीक्षेत चांगली कामगिरी कराल आणि राहूमुळे होणाऱ्या त्रासांपासूनही मुक्तता मिळते. वसंत पंचमीला स्त्री पंचमी असेही म्हणतात. या दिवशी सरस्वती देवीसोबत महाकालीचीही पूजा केली जाते. या दिवशी कालीच्या पूजेमध्ये अळू किंवा इतर कोणतेही फळ अर्पण करा. यानंतर ओम एम ह्रीम क्लीम महासरस्वतीये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. असे केल्याने सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते आणि बुद्धिमत्ता विकसित होते. जर तुमच्या मुलाला काही लवकर समजतच नसतील किंवा परीक्षा जवळ आले असतील तसं व वसंत पंचमीच्या दिवशी मुलांना सरस्वती पूजा करायला लावा. तसेच तुमच्या वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल इत्यादींचीही पूजा करा आणि गरीब आणि गरजू मुलांना पुस्तके, वह्या, पेन्सिल इत्यादी शैक्षणिक साहित्यही दान करा. असे केल्याने बुद्धिमत्ता विकसित होते आणि शिक्षण आणि ज्ञानाचे आशीर्वादही मिळतात. विद्यार्थ्यांकडून सरस्वती पूजा केल्यानंतर त्यांना साखरेच्या पानामध्ये अकरा तुळशीचे पाने द्या. तसेच अभ्यासाच्या टेबलावर देवी सरस्वतीचा फोटो लावा. तसेच या दिवशी देवीला आंब्याचे फूल अर्पण करण्याची परंपरा आहे. त्यासोबतच तुम्ही बेसनाचे लाडू, केशर असलेली खीर, सोनपापडी इत्यादी देखील देऊ शकता. असे केल्याने आईच्या कृपेने ज्ञान, आनंद आणि बुद्धी प्राप्त होते. आयुष्यात कोणत्याही अडचणी येणार नाहीत. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात प्रेम टिकवायचे असेल तर वसंत पंचमीच्या दिवशी भगवती रती आणि कामदेवाची पूजा करून त्यांना फुले अर्पण करावेत. वसंत पंचमीच्या दिवशी असे केल्याने वैवाहिक नात्यात प्रेम कायम राहील. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीचे ध्यान करताना डाळिंबाच्या प्रेम किंवा शक्य असल्यास सोन्याची काडी मधात बुडवावी आणि मग मुलांच्या जिभेवर एम अक्षर लिहावे. वसंत पंचमीच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमचे मूल मोठे होऊन एक चांगला वक्ता बनेल आणि लोक त्याच्या बोलण्याने प्रभावितही होतील. जर तुम्ही तुमच्या मुलाला लवकरच शाळेत पाठवणार असाल तर वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलाच्या हात धरून त्याच्या पाठीवर काहीतरी लिहायला लावा.
वास्तविक या क्रियेनं अक्षरशः म्हणतात ना, वसंत पंचमीच्या दिवशी असे केल्याने तुमच्या मुलांची शिक्षणाच्या क्षेत्रात चांगलीही सुरुवात होईल आणि भविष्यातही त्याच्या आयुष्यात सर्व काही चांगलंच होईल. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून विधीपूर्वक पूजा देवी सरस्वतीची पूजा करावी आणि मातेला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करून तिचा आशीर्वाद घ्यावा. तसेच अकरा वेळा देवीच्या मंत्राचाही जप करावा. जप करताना ओम ह्रीम श्रीम सरस्वती नमः हा मंत्र उच्चारावा. वसंत पंचमी दिवशी असे केल्याने या क्षेत्रात संगीत या क्षेत्रात यश मिळेल. वसंत पंचमीच्या दिवशी एकशे आठ मण्यांची बदामाची माळ बनवून ती माता सरस्वतीच्या मूर्तीला अर्पण केल्यास विशेष लाभ होतो. तसेच लग्नाच्या मार्गात येणारा अडथळेही दूर करण्यासाठी मातेला पुष्पहार अर्पण करून प्रार्थना करावी. असे म्हटले जाते की हा उपाय केल्याने त्या व्यक्तीचे लग्न होण्याची शक्यता अनुकूल होते. लग्न समारंभासाठी बदामाच्या माळाचा हा उपाय सांगितला जातो. अनेक वेळा काही लोकांना वैवाहिक जीवनात अनेक प्रकारच्या अडथळ्यांना सामोरे जावे लागते, जसे की कुंडली जुळत नाही, नाडीदोष, वर्ण विकास, कौटुंबिक मैत्री, पितृदोष इत्यादींमुळे व्यक्ती वेळेवर विवाह करू शकत नाहीत. अशावेळी या सर्व गोष्टींपासून मुक्ती मिळवण्यासाठी सरस्वती मातेला विशेष विनंती करून बदामाची माळ अर्पण करावी. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.